तर नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेत असणार आणि मी पण मजेत आहे. तर आजचा ब्लॉग बनवण्याचा विषय असा की मी जातो आहे, म्हणजे आपली पूर्ण टीम जातो आहे सप्तशृंगी गडावर पायी पायी. तर आज आहे अठरा एप्रिल. तर आता वाजलेले आहेत सात वाजलेले आहेत आणि सात वाजता आम्ही इथून निघतोय. आता बॅग वगैरे रेडी झालेली आहे, बघू शकता इकडे बॅग, इकडे कपडे वगैरे, तर सर्व रेडी झालेलं आहे. तर इथून निघूया मालेगाव ते डायरेक्ट वणीगड पायी पायी. तर चला, ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथून पुढे एकदम खतरनाक खतरनाक ब्लॉग घेऊन येणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करता आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता इथून निघालेलो आहेत सर्वजण, बघू शकता मागे. तर चला निघूया आपण इथून, व्हिडिओ कंटिन्यू करता. तर मित्रांनो आम्ही आता आलेलो आहेत गिरणा नदीमध्ये. आता इकडे रोकडोबा महाराजांचं आपण दर्शन घेऊ आणि निघूया इथून. चला तर मित्रांनो पोचलो आपण इकडं रोकडोबा महाराज मंदिरामध्ये. तर अशा अशा प्रकारे काही काही आता एकदम मस्त डेव्हलप झालेले आहे आणि भरपूर दिवसानंतर येणं झालेलं आहे. मस्तपैकी फुलबाग पण मस्त एकदम भारी लावलेलं आहे, काही विषय नाही. तिकडं तो एक गोलू घसरगुंडी खेळ्या खेळण्यासाठी गेलेला आहे. इकडं शनी महाराजांचं मंदिर आणि इकडं रोकडोबा महाराजांचं मंदिर. तर आपण चला मध्ये जाऊ, आपण दर्शन घेऊ. चला
बजरंगबली की जय. जनदेवता देवगण राम बाबा बसवा महाराज शंकर महाराज.
बोल रोकडोबा महाराज की जय.
नीट लावा.
मग टिक्का लावून काका लावा असा एकच एक छोटा
म्हणजे नुसतं तिकडे ठेवा.
नाही बाय बोलून
आणि ते बोलते जास्त
अरे असं उभं राहा. बसू बसू बसू.
बोलू लाग करून
मला एक
मारे जरासं हे जरासं जरासं मारे.
नका म्हणे, उठाडू नका म्हणे,
कोण
अरे काही नाही गेला पाहिजे आपण.
सामान नका उठाडू म्हणे.
नाही रे असं
कोणते महाराज की
छाया मार्तंड नमामि शनेश्वरम.
सोड. अरे तसं नको करू, फोकस करा आपली, थांब ना.
आपण जरा पुढे
असं कर जरासं. तर मित्रांनो, दाभाडी या गावात आलो आम्ही आता, काय विषय नाही. चला चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता वाजलेला आहे दहा आणि पहिला स्टॉप घेतलेला आहे आगारच्या आसपास. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत बारा आणि आता चालू आहे जेवण, बघू शकता इकडं. आणि चला काही विषय नाही, जेवण करतो आणि आराम करून तीन वाजता निघू. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत दोन आणि आता उठलो इथून लक म लखमापूरच्या आसपास होतो, झोपलेलो होतो. तर तिथून आता निघालेलो आहेत. तर बाकीची टीम पुढे गेलेली आहे आणि आम्ही इथे मागं दोनच जण आहेत. तर चला आपण निघूया इथून, काही विषय नाही, ऊन पण खूप लागते. चला तर मित्रांनो, आता वाजलेला आहेत चार वाजले आणि आता आम्ही ब्राह्मण गावामध्ये आहेत आणि हे बाकीचे डुकरं काही जे आहेत ते हळूहळू चालत आहेत आणि अजून आपला एक जण जो आहे तो पुढे गेलेला आहे. हे बाकीचे डुकरं बा कसे लपते आहेत बघू शकता मित्रांनो तुम्ही, ते कसे लपत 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 तोंड तोंड दपाडत आहे. हे तर आपले ओळख करतच असतील तुम्ही, काही विषय नाही. चला काय विषय नाही, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, टेऱ्यापासून डायरेक्ट तिथेच आपल्याला खाण्यासाठी नाश्ता वगैरे भेटतोय, काही विषय नाही.
Locations with flat twenty-five percent off.
आता बघूया आपण खाण्यासाठी. हा काय हो, काय झालं मित्रांनो, टेऱ्यापासून डायरेक्ट तिथेच आपल्याला खाण्यासाठी नाश्ता वगैरे भेटतोय, काही विषय नाही.
Locations with flat twenty-five percent off.
आता बघूया आपण खाण्यासाठी. हा काय हो, काय झालं?
जिमेन ग्रुपचा आहे ना तो सुरज सूर्यवंशी कुठला आहे?
चला तसा.
आपल्या
तर मित्रांनो, इथं जेवणाच्या कार्यक्रमासाठी थांबलेलो होतो आणि इथं थोडंसं कपडे वगैरे चेंज केले आणि थोडंसं गन पावडर वगैरे केली आणि इकडे आपले बाकीचे मंडळी अजून मागे बघू शकता. तिकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो इकडे पूर्ण. थोडंसं इकडे हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झालेले आता. आता काहीतरी खायतो आणि निघतो इथून.
ये खुली वाली ले, ये खुली पड़ी हुई तो है. अब टिकट निकाल रहा है अभी ये.
क्या है?
बट बेटा घाले.
झाली महिषासुर मर्दिनी ओ मायमणी बाबाई ना झाली महिषासुर मर्दिनी ओ मायमणी बाबाई. ऐ तू निर्गुण निराकार मायमणी बाबाई ना तू निर्गुण निराकार मायमणी बाबाई. भोळ्या भक्ताला पावली मायमणी बाबाई ना भोळ्या भक्ताला.
तर मित्रांनो आता जेवण वगैरे करून आणि आता आम्ही निघालेलो आहे, तर लागलेलो आता रस्त्याला. आता कंटिन्यू रात्र पण चालायची आहे. तर चला कुठेपर्यंत जातोय काय जातोय बघू आपण, काही विषय नाही. तर मित्रांनो आता लागलेलो म्हणजे आम्ही आता आमराईमध्ये आणि आमराई स्टार्टिंग झालेली आहे. तर बघूया आता किती वाजेपर्यंत संपते, काय संपते, काय विषय नाही. चला व्हिडिओ कंटिन्यू करताना चॅनल सबस्क्राईब करा. कैऱ्या विऱ्या मस्त शेत बा या गावले. मित्रांनो कैऱ्या पण मस्त आलेल्या बघू शकता तुम्ही, मस्त कैऱ्या आलेल्या आहेत, काही विषय नाही. तर मित्रांनो आता पहिली मोरी लागलेली आहे आणि आता निघूया आपण. तर मित्रांनो आता पहिली मोरी लागलेली आहे आणि आता निघूया आपण. तर मित्रांनो आता चहा वगैरे चहा पाणी करायला थोडंसं थांबलेलं आहे, काही विषय नाही. इकडे चहा उकळण्याचं काम चालू आहे.
तर मित्रांनो आता आमराई वगैरे संपलेली आहे आणि आता इकडं मधला रस्त्याने आता लागलेले आहेत. इकडं बाकीचे मंडळी अजून मागे आरवा ठोकत ठोकत येत आहेत काही बाकीचे. तर मित्रांनो आता मध्ये लागलेले आहे नदी, बघू शकता इकडं नदी, खड्डे खड्डेच आहेत सगळे, खड्डे खड्डे नुसते खड्डे खड्डे आहेत. अरे चला ना रे, अरे, अरे, अरे काय चाल रहा तुम्ही, अरे बापरे. तर मित्रांनो आता आलेले आहेत आठ आणि आता करूया ब्लॉग एंड. तर आता ठेंगोड्याच्या आसपास पोचत आलेलो आहेत. तर चला हा ब्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला काय वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, love you all.